मराठ्यांचा इतिहास वाचत असताना अंगावर रोमांच उभे राहतात. कसे होते मराठे? कोणाला म्हणायचं मावळा? काटक चेहरा, उन्हानं रापलेला, डोक्यावर मुंडास, गुडघ्या पावे तो पैरण, अंगात मळका सदरा, पाठीला ढाल, कमरेला तलवार, पायात कोल्हापुरी पायतान, ओठावर तुर्रेबाज मिशा, हनवटीवर दाढीची खुंट, तोंडात गावरान पण अदबगीर भाषा, चालण्यात मर्दानी ढब, हौसला मात्र Sahyadri एवढा बुलंद, हातातील तलवार व पाठीवरील ढालीशिवाय त्यांच्याकडे सैनिक असल्याचा कोणताच पुरावा नसायचा. गनिमाने रणभूमीवर यांना लांबून पाहिलं तर त्याला वाटायचं हे काय आपला सामना करणार. पण हाच मर्दगडी जेव्हा समसेर उपसून रणसंग्रामात झेप घ्यायचा तेव्हा त्याच्या अंगात साक्षात रणमार्तंड संचारायचा. अंगात चित्त्याची चपळाई, नजरेत गरुडाची दाहकता व मनगटात 100 हत्तींचे बळ घेऊन शत्रूवर चवताळून तुटून पडणारा मर्द मावळ्यांचा रौद्र अवतार पाहून शत्रू क्षणार्धात गर्भगळीत झालेला असायचा. साधी सुधी दिसणारी Maratha पोरं इतकं भयान रूप धारण करू शकतात हे शत्रूच्या कल्पनाशक्तीच्या बाहेर असायचं. या धक्क्यातून सावरायच्या आतच मराठ्यांच्या पोरांनी गनिमांची अर्ध्याहूनही अधिक फळी उभी चिरून काढलेली असायची. असे होते मर्द मराठे. रामकृष्ण हरी.